सोलापुरात OralLife multispeciality dental clinic नागरिकांच्या सेवेत. Solapur शहरातील जुन्या अक्कलकोट नाका परिसरात दंत आरोग्याच्या क्षेत्रात एक महत्त्वाचं पाऊल टाकत OralLife multispeciality dental clinic नागरिकांच्या सेवेत उपलब्ध झालंय. या क्लिनिकच्या माध्यमातून दातांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक आणि एकाच छताखाली उपचार सुविधा देण्यात येत आहेत. या क्लिनिकच्या प्रमुख दंततज्ज्ञ DrPranita Bung असून त्या सौंदर्यात्मक आणि कॉस्मेटिक डेंटिस्ट्रीमध्ये विशेष प्रावीण्य प्राप्त आहेत. रुग्णांसाठी आरामदायी, स्वच्छ आणि आधुनिक वातावरण इथं उपलब्ध करून देण्यात आलंय. क्लिनिकमध्ये root canal treatment, fixed ceramic crown, dental implant, दातांची रचना सुधारण्यासाठी SmileDesigning, हिरड्यांचे आजार आणि पेरिओडॉन्टल उपचार, वाकडे दात सरळ करणं, दात पांढरे करणं आदी विविध सुविधा उपलब्ध आहेत.
मी DrPranita Bung, OralLife multispeciality dental clinic. हा हॉस्पिटल आपला अक्कलकोट नाका, गांधीनगर येथे आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये विविध प्रकारच्या डेंटल ट्रीटमेंट होतात आणि सर्व ते आधुनिक यंत्रणापासून होतात. वेगवेगळ्या ट्रीटमेंट जसं रूट कॅनल ट्रीटमेंट, कृत्रिमरित्या दात बसवणे, दातांची क्लिनिंग करणे किंवा दातांचे सौंदर्य अजून कसे वाढवू शकतो ते आपण या ठिकाणी ट्रीटमेंट करतो. या ठिकाणी अक्कलदाढच्या शस्त्रक्रिया, वेडेवाकडे दातांना क्लिप लावून ते सरळ करणे किंवा आत्ता नवीन प्रकारचे डेंटल अलायनर्स म्हणून आलेले आहेत, ते पण आपण या ठिकाणी करतो. लहान मुलांचे ट्रीटमेंट आणि त्यावरती वेगवेगळे काही प्रिव्हेन्शन असतील तर ते पण आपण या ठिकाणी करतो. त्यासोबतच ओरल कॅन्सरचे निदान पण इथे होते.
अपॉइंटमेंटसाठी संपर्क eight zero zero seven six two four three six five.